नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे खान्देशी तापी ब्लॉकमध्ये. आज पहा, आज बाजार आहे आमच्याकडे. बाजारच्या दिवशी मी आज खास खेकड्यांसाठी गेली होती, पण फक्त तीनच भेटल्या मला, त्याही एकशे दहा रुपयाच्या भेटल्या. ह्या पहा, जिवंत आहे हे पहा. आणि आता काय करायचं आपण, नवीन नवीन पद्धतीची करायची आपल्याला. माझा जीवच घाबरतो बरं का, हां मी हां घाबरते मी.
मम्मी या खेकड्यांना लय घाबरते.
हे पहा, आणि मस्त आहे, फ्रेश आहे. हे पहा, आता नवीन पद्धतीची म्हणजे कशी ती तुम्हाला मी सांगेल, नक्की तुम्ही व्हिडिओ पहा आणि मग मला सांगा. हे पहा, मी काय घेतलेलं आहे साहित्य खेकड्यांसाठी. आज आपल्याकडे तीनच खेकडे आहे आणि हे नांगे आहे, हे पण दडा आहे, म्हणजे वाटून घ्यायची आपल्याला. आणि हे पहा काय घेतलंय मी, कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतला आहे. आता ओला लसूण येतोय त्याच्यामुळं असा आहे ओला लसूण.
आणि या आपल्या खेकड्या ताज्या आहे बरं.
हां ताजे आहेत,
हे बाई इथं हालतंय.
त्या साफ करून घेतलेल्या आहे. हे पहा, आता मी सांगते, तिखट आहे, लाल तरीचं आणि आपलं साधं तिखट आहे, धन्याची कूट आहे. आज मसाला नाही घेतलेला आहे मी. आणि आपले शेंगदाणे आज शेंगदाणे टाकून करायची आपल्याला, आणि कशी करता ते पण दाखवते मी. चल, हे असे टरले काढून घ्यायचे शेंगदाण्याचे, भाजून घेतलेले आहे मी, पण साफ करून घेतले, फोतरे काढून घेतलेले आहे. आणि हे वाटून घ्यायचं मस्त, असं काढून घ्यायचं एका साईडला. आणि परत आपण काय करायचं, आता आपलं एक वाटण बाकी आहे अजून लाल चटणीचं, हे पहा, हे पण वाटून घ्यायचं एकत्र, असं पाणी टाकून वाटून घ्यायचं. हे पहा, आता आपलं वाटण झालेलं आहे. आता हे नांगे हे वाटून घेऊ आपण. हे पहा, हे पिवळा गीर आहे ना, हा काढून घ्यायचा आपण असा. हे पहा, हे पहा, मी तेल घालते आता, तीन पड्या घालते. हे पहा, तापू द्यायचं चांगलं आणि मग मसाला घालायचा. हे पहा, मी ही लाल चटणी आहे तुमच्यासमोर वाटली ती घालते आता.
आणि एकदा असे शेंगदाणे घालून तुम्ही खेकड्या करून पहा, छान लागते भाजी, खूप मस्त होते आणि चविष्ट बी खूप लागते. आपण दरवेळेस मसाला घालून किंवा लाल चटणीचे करतो, आज शेंगदाण्याचे कूट घालून करायची आपल्याला, तेही वल वली चटणी सफेद. चांगला परतू द्यायचा. आणि आपले ते नांगे पण मी पाट्यावर असे वाटून घेतले. आणि त्याला काय करायचं, हे असं पाणी घालायचं, म्हणजे जे कुच्चा असतो ना हे टरले खाली बसून जाता आणि असं असं करून मग पाणी टाकायचं. चांगलं परतू द्या मात्र मसाला. आपला मसाला तेलात परतवतोय तोपर्यंत आपण काय करायचं, ही सफेद शेंगदाण्याची चटणी अशी पाण्यात विरघळून घ्यायची. हे पहा, असं पाणी टाकून विरघळून घ्यायची. तुम्हाला जेवढं पाणी घालायचं तेवढं घाला, घट्टी पातळ कशी करायची ते तुमच्या अंदाजाप्रमाणे असं करून. आणि हे पण मांद याच्यातच टाकायचं, मस्त तेलात परतू द्यायचं फक्त. आता ह्या खेकड्या याच्यात घालून द्यायच्या, अशा अशा घालून द्यायच्या मसाल्यात आणि अशा वर खाली परतून घ्यायच्या. दोन मिनटं असंच राहू द्या. हे पहा, आपल्या दोन मिनटं झालेले आहे. आणि आता हे पाणी याच्यात घालायचं वरवरचं असं. परत त्याच्यात थोडं एकदा पाणी टाका, असं थोडं नॉर्मल टाका. हे पहा, कुच्चा कुच्चा खाली बसतो, बाकीचं सगळं वर निघून जातं. आणि आता काय करायचं, एक उकळी येऊ द्यायची मस्त आणि मग हे आपलं शेंगदाण्याची ही पेज मग टाकायची. चला, आपलं आता उकळी आलेली आहे खेकड्यांना. आता हा रस्सा घालायचा आपण
शेंगदाणे.
शेंगदाण्याच्या, दळलेलं आहे, वाटलेलं आहे मस्त वाटण. आणि शिजू द्यायची पंधरा वीस मिनटं. आणि मीठ घालून घेऊ आता आपण. कोथिंबीर शेवटी घालायची, पहिले जर कोथिंबीर टाकली ना काळी पडून जाते, त्याच्यामुळे शेवट घालायची. मीठ टाकलं मी चवीनुसार. तर उकळी आलेली काय हे पहा, आता मस्त उकळी आलेली आहे आपल्या याला रस्स्याला, खेकड्याचा रस्साला. आता थोडंसं पंधरा वीस मिनटं थोडं शिजू शिजू द्यायची. तुम्हाला भाकर टाकून आता गरम गरम दाखवेल. चला, आता भाजी आपली शिजली आहे. आता कोथिंबीर घालून देऊ आपण चवीनुसार. हे पहा, थोडीशी उकडू देऊ आणि मग मी तुम्हाला ताट करून दाखवते.
बस.
हे पा, आपली खेकड्याची भाजी झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली आज माझी रेसिपी खेकड्याचा गरमागरम रस्सा, तेही शेंगदाण्याची कूट घालून. हे पा, आणि आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.